या बातमीचे प्रायोजक आहेत.
उच्च श्रेणीचं कापड, उत्तम सेवा आणि परवडणारे दर एकाच ठिकाणी. 77 वर्षांपासून नावाजलेलं नाव, लिबर्टी सुटिंग शर्टिंग रेडीमेड्स, आजोबा गणपतीजवळ, माणिक चौक, सोलापूर. फोन 0217 272 3854.
महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे दहावी बारावी परीक्षांचे अंतिम वेळापत्रक जाहीर करण्यात आले आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे दहावी आणि बारावीच्या परीक्षांचे अंतिम वेळापत्रक जाहीर करण्यात आले आहे. त्यानुसार बारावीची परीक्षा 10 तर दहावीची परीक्षा 20 फेब्रुवारीपासून सुरू होणार आहे. राज्य मंडळाचे सचिव डॉक्टर दीपक माळी यांनी याबाबत प्रसिद्धी पत्रकाद्वारे माहिती दिली. इयत्ता बारावीची लेखा परीक्षा 10 फेब्रुवारी ते 18 मार्च या कालावधीत, तर माहिती तंत्रज्ञान व सामान्य ज्ञान विषयांच्या प्रात्यक्षिक परीक्षेसह प्रात्यक्षिक, तोंडी, अंतर्गत मूल्यमापन परीक्षा 23 जानेवारी ते 9 फेब्रुवारी या कालावधीत घेतली जाणार आहे. दहावीची लेखी परीक्षा 20 फेब्रुवारी ते 18 मार्च या कालावधीत, तर शरीरशास्त्र, आरोग्यशास्त्र आणि गृहशास्त्र विषयांच्या प्रात्यक्षिक परीक्षेसह प्रात्यक्षिक श्रेणी, तोंडी, अंतर्गत मूल्यमापन परीक्षा 2 ते 18 फेब्रुवारी या दरम्यान होणार असल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे. सविस्तर वेळापत्रक संकेतस्थळावर आजपासून उपलब्ध करून देण्यात आले आहे.